ठाकरे गटाच्या सामना अग्रलेखावरून राज्यातील राजकारण सध्या चांगलंच तापलं आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना थेट कायदेशीर नोटीस बजावली आहे. संजय राऊत हे कायमच सामनाच्या माध्यमातून रोखठोक भूमिका मांडत असल्याचं पाहायला मिळालंय. मात्र गेल्या रविवारीच त्यांनी रोखठोकच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारवर गंभीर आरोप केले होते. हेच आरोप आता राऊतांना भोवले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी राऊतांना नुसती नोटीसच पाठवलेली नाहीये, तर त्यांनी माफी मागितली नाही तर कारवाईचा इशाराही दिलाय. मात्र तरीही राऊतांनी मागे न हटता शिंदेच्या या नोटीसीला चोख प्रत्युत्तर दिल्याचंही पाहायला मिळालंय. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. त्याचं झालं असं की गेल्या रविवारीच रोखठोकमधून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निवडणूक काळामध्ये प्रत्येक मतदारसंघात पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटल्याचा आरोप केला होता. एवढंच नाही तर अजित पवार यांचे उमेदवार पाडण्यासाठी शिंदेंनी प्रयत्न केले असंही राऊतांनी म्हटलं होतं. दिल्लीने महाराष्ट्रातील काही बेडूक फुगवले व त्यांना नेते बनवले, ते सर्व नेते राजकीय पटलावरून नष्ट होतील. एकनाथ शिंदे यांनी पैशांचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळंच बजेट. अजित पवार यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे व त्यांच्या यंत्रणेनं खास प्रयत्न केलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या या समृद्धीनं अनेकांचे डोळे दिपले असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी सामनातून केला होता. यानंतर राज्यातील राजकारणात एकच खळबळ उडाली होती. एवढंच नाही तर संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील नागपुरात नितीन गडकरींना पाडण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोप केलाय. या संपूर्ण प्रकरणानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं होतं. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी शहा फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजानं नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीसांनीच पुरवली हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात असं राऊत म्हणाले होते. राऊतांच्या या दाव्यांनंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. कारण या प्रकरणी भाजप नेत्यांकडूनही संतप्त प्रतिक्रिया आल्या होत्या. याशिवाय सामना अग्रलेखावरून आरोप प्रत्यारोपांच्या सुरू झालेल्या या फैरी थांबायचं नावच घेत नाहीयेत, कारण आता या प्रकरणाला कायदेशीर वळण लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नुसती नोटीसच पाठवली नाही तर तीन दिवसात माफी न मागितल्यास कारवाई करण्याचा इशारा दिलाय. संजय राऊत यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर मानहानीचा दावा करणारा खटला दाखल करण्यात येणार असल्याचंही या नोटीसीमध्ये नमूद करण्यात आलंय.
विशेष म्हणजे शिंदेंनी राऊतांना कायदेशीर नोटीस पाठवणं इथवरच हे प्रकरण थांबलेलं नाही, कारण संजय राऊत यांनी या नोटीसीचे फोटो थेट ट्विट करत मुख्यमंत्री शिंदे यांना आणखीनच डिवचलंय. पन्नास खोके एकदम ओके, अब आएगा मजा असं खोचक ट्विट करत राऊतांनी या नोटीशीला प्रत्युत्तर दिलंय. राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की पन्नास खोके एकदम ओके, इसे कहते हैं उल्टा चोर कोतवाल को डांटे. गैर संवैधानिक मुख्यमंत्री श्रीमान शिंदे ने हमें एक लीगल नोटिस भेजी है. Very interesting and one of the funny political document. अब आएगा मजा, जय महाराष्ट्र असं खोचक ट्विट राऊतांनी केलंय. मुख्यमंत्री शिंदेच्या नोटीसीला राऊतांनी दिलेलं हे खोचक उत्तर पाहता हे प्रकरण लवकर शांत होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. एरवी मुख्यमंत्री शिंदे राज्य सरकारसह भाजपवर बेछूट आरोप करणारे राऊत आता ही कायदेशीर नोटीस मिळाल्यानंतर खरंच शिंदेची माफी मागणार का? या प्रकरणी जर त्यांनी माफी मागितली नाही तर खरंच त्यांच्यावर काय कारवाई होते? याशिवाय उद्धव ठाकरे या प्रकरणी काही प्रतिक्रिया देतात का ते पाहावं लागेल. मात्र राऊतांना मिळालेल्या या कायदेशीर नोटीसीनंतर त्यांच्या अडचणी वाढणार आहेत हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.